पंढरीनाथ भगवान की जय, बोल भवानी की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी देवीचं पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. पैंजनाचा नाद गोड आला का निग, पैंजनाचा नाद गोड आला का निग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊन, वैभवाचे सारे साज गळा घालून, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला का निग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. हिरवा रंग आती खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल शेंदूर. हिरवा रंग आती खुलवी खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा रंग भांगी लाल सिंदूर. जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला का निग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पाहे वळूनी दारातुनी माय माऊली, पाहे वळूनी दारातुनी माय माऊली, भक्त रक्षणास अष्टभुजा येई धावुनी, भक्त रक्षणास अष्टभुजा येई धावुनी. सप्तशृंगी देवी आता माझ्या घरी ग, सप्तशृंगी देवी आता माझ्या घरी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला का निग, पैंजनाचा नाद गोड आला का निग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. रूप तिचं लावण्याचं रंगे तांबूल, रूप तिचं लावण्याचं रंगे तांबूल, माऊरची रेणुका तिचा शालू ही लाल, माऊरची रेणुका तिचा शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली माझ्या घरी ग, लेकीलाई बघण्या आली माझ्या घरी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. माय माऊली कुलस्वामिनी दारी आली ग. पाऊल दिसता लोटांगण दारी घाली ग. माय माऊली कुलस्वामिनी दारी आली ग. पाऊल दिसता लोटांगण दारी घाली ग. मासा आई अंबादेवी माझ्या घरी ग. मासा आई अंबादेवी माझ्या घरी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. पैंजनाचा नाद गोड आला कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसत कोण आली ग. पंढरीनाथ भगवान की जय. बोल भवानी माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो.